नवीन भारताचे स्वप्न पाहताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या स्वतंत्र भारताविषयीचा विचार दुर्लक्ष करून चालणार नाही, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर पी एस कांबळे यांनी केले. कोल्हापुरातील फुले शाहू आंबेडकर फोरम कार्यालयासमोरील ध्वजारोहण नामदेव मस्के यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी डॉक्टर कांबळे बोलत होते. सर्वप्रथम पंचशील त्रिशरण बुद्धवंदना घेण्यात आली. प्राध्यापक doctor Chandrakant Karne, doctor Jayashree Kamble, D A G Bhaskar, प्राध्यापक ए पी कांबळे, डॉक्टर मिलिंद पाचपिंडे, प्राध्यापक डॉक्टर कैलास सोनवणे, बबन मोहिते, प्रभावती कांबळे, वार्ता सम्राटचे संपादक प्रकाश लिंगुरकर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
फुले शाहू आंबेडकर फोरम कोल्हापूर यांच्या वतीनं एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या झेंडा जो फडकवण्याचा कार्यक्रम होता त्याचं आयोजन केलेलं होतं. फुले शाहू आंबेडकर फोरम हे या एक मोठे class one super class one अधिकारी कोल्हापूर शहरामध्ये होते. यामध्ये प्रामुख्यानं डॉक्टर सुनील तलवारे सरांचा अग्रक्रमानं उल्लेख करावा लागेल. अशा अनेकांच्या प्रयत्नातून आणि प्रामुख्यानं डॉक्टर सुनील कुमार तलवारे यांच्या ॲक्टिव्ह प्रयत्नातून, या आग्रहातून या शिवाजी फुले शाहू आंबेडकर फोरमची स्थापना झाली. गेली अनेक वर्षे हे फोरम अनेक प्रकारचे उपक्रम करत आहे आणि त्यामधला एक महत्त्वाचा उपक्रम आपल्या सर्वांच्या दृष्टीनं, भारताच्या दृष्टीनं म्हणजे स्वातंत्र्य दिन साजरा करणं. आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत. भारतामध्येच काय सगळ्या जगामध्ये हा स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो आहे. खरं म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा विचार करताना संविधानाचा विचार करायला पाहिजे आणि संविधानाचा विचार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. यावर्षी जी थीम आहे जी स्वातंत्र्य दिनाची ती न्यू इंडिया आहे, नवीन भारत आहे. आपल्याला नवीन भारताकडे जायचं आहे अशा प्रकारची एक चर्चा आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं दिल्लीमध्ये आणि देशामध्ये चाललेली आहे. खरं म्हणजे नवीन भारताचं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बघितलं होतं, जेव्हा त्यांनी शेड्यूल कास्ट फेडरेशनचा जाहीरनामा संविधान सभेला त्यांना सादर करायचा होता, त्यावेळेलाच त्यांनी बघितलेलं होतं. आणि नवीन भारत कसा पाहिजे, नवीन भारतातल्या विकासाचं धोरण कसं पाहिजे, नवीन भारतातल्या सामाजिक कल्याणाची स्थिती आणि व्यवस्था कशी असायला पाहिजे या संबंधीचं अत्यंत शास्त्रशुद्ध, वास्तव आणि या देशाला सुयोग्य अशा प्रकारचं धोरण बाबासाहेबांनी त्यावेळेला मांडलेलं होतं. त्यामध्ये त्यांनी ज्या प्रमुख बाबी सांगितल्या होत्या त्या मला वाटतं आज नवीन भारताकडे जात असताना आत्ताचा जो नवीन भारत आपण म्हणतोय की आज सरकारची ती भूमिका आहे, आपल्याला नवीन भारत निर्माण करायचा आहे. या नवीन भारत निर्माण करताना बाबासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये जे नवीन भारताचं एक स्वप्न या स्वतंत्र भारताला दिलेलं होतं ते नव्यानं विचार करून त्या या नवीन भारतामध्ये अग्रक्रमानं घालणं आवश्यक आहे असं मला प्रामुख्यानं वाटतं. त्यामध्ये बाबासाहेब असं म्हटले होते की या भारतामध्ये कुठल्या प्रकारची विषमता असता कामा नये, धार्मिक असू द्या, सामाजिक असू द्या, शैक्षणिक असू द्या, राजकीय असू द्या, कुठल्याही प्रकारची विषमता असता कामा नये, कुठल्याही प्रकारची भेदजन्य वागणूक दिली जाता कामा नये, कुठल्याही प्रकारचं वर्जन होता कामा नये. आणि ही अर्थव्यवस्था मिश्र अर्थव्यवस्था या प्रतिमानावरती, या मॉडेलवरती राहणं आवश्यक आहे. कारण इथं फक्त खाजगी झालं तर इथला जो वंचित समाज आहे, जो अनुसूचित जाती जमाती ओबीसीचा समाज आहे, तो विकासाच्या प्रवाहातून बाहेर जाईल. आणि नेमकं बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काही वर्षे निश्चितपणे आपण बाबासाहेबांच्या दिशेनं त्यांनी दाखवलेल्या मार्गानं दाखवण्याचा प्रयत्न केला, जाण्याचा प्रयत्न केला, पण नंतरच्या कालावधीमध्ये अशा प्रकारची स्थित्यंतर चढउतार होत गेली की आपण बाबासाहेबांना विसरायला लागलो. फक्त एक राजकीय नाव म्हणून, एक चालणारं नाणं म्हणून, एक खणखणणारं नाणं म्हणून बाबासाहेबांचा आपण विचार करू लागलो. पण बाबासाहेबांनी जे सांगितलं, जे दिलं, या देशाच्या आधुनिक भारताच्या राष्ट्रनिर्मितीमध्ये जे बाबासाहेबांनी दिलं त्यामध्ये मात्र आपण ते काय बघितलं नाही किंवा त्याकडे दुर्लक्ष हेतू पुरस्सर केलं का काय, अशा प्रकारची माझ्यासारख्या एका छोट्या नागरिकाला शक्यता निर्माण होते. एक स्वप्न दिलेलं असताना नवीन भारत आपण निर्माण करत असताना आज काय आहे आणि काय नाही याचा विचार करायला पाहिजे. आज आपण सातत्यानं एक प्रगत देश, एक पाचव्या क्रमांकाचा देश, चौथ्या क्रमांकाचा देश, five trillion deal U S dollar economy असं काहीतरी आपण एक महाविश्वगुरू अशा प्रकारचे काही विचार आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय. पण याच्या अगोदर बाबासाहेबांनी सांगितलं या देशातल्या प्रत्येकाला शिक्षण द्या, शिक्षणासाठी स्वतंत्र अंदाजपत्रक लागू करा, मिश्र अर्थव्यवस्था करा, काही सरकारची भूमिका, काही खाजगी क्षेत्राची भूमिका, आणि हे सगळं करताना खाजगी क्षेत्रावरती नियंत्रण ठेवा, त्याचं नियमन करा आणि या देशातल्या प्रत्येकाला जो काम करायला तयार आहे त्याला रोजगार मिळू दे. या देशातल्या गरिबीचं बाबासाहेबांनी स्वातंत्र्यपूर्व कालावधीमध्ये गरिबीचा प्रश्न ऐरणीवरती घेतला होता आणि लोकसंख्या वाढ त्यासाठी जबाबदार असू शकते अशा प्रकारचं मांडून लोकसंख्या बिल बाबासाहेबांनी बॉम्बे विधानसभेमध्ये मांडलेलं होतं, पण दुर्दैवानं त्यावेळी ते संमत झालं नाही. म्हणजे बाबासाहेबांनी अगोदर सांगितलेलं आहे पण त्याकडं आपण दुर्लक्ष करतो आणि नवीन काहीतरी आपण करतोय अशा प्रकारे जे काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय, प्रतिबिंबित करतोय, असं न करता बाबासाहेबांनी सांगितलं, संविधानानं जे सांगितलं ते आपण करण्याचा प्रयत्न करूया आणि त्यालाच नवीन भारत असं आपण समजूया. यापेक्षा नवीन भारत काय असू शकतो?
की ज्या भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्राचं प्राबल्य पाहिजे, ज्या भारतामध्ये सार्वजनिक क्षेत्रामधला रोजगार पाहिजे, ज्या भारतामध्ये तरुणांना नोकरी मिळायला पाहिजे, व्यवसाय मिळायला पाहिजे, ज्या देशामध्ये समाजातल्या गरीब वंचितांना त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटायला पाहिजे, त्यांना रोजगार मिळायला पाहिजे, व्यवसायाच्या संधी मिळायला पाहिजेत, हे केलं तरच नवीन भारत आहे. याला वगळून नवीन भारत महासत्ता होणं, याला वगळून नवीन Bharat five trillion U S dollar economy होणं, याला वगळून भारत विश्वगुरू होणं, आज सुद्धा फक्त अठ्ठावीस टक्के उच्च शिक्षणातला सहभागाचा दर आहे. शंभर टक्के आपण आपण कधी जाणार, पंच्याहत्तर टक्के आपण कधी कधी जाणार, असे असंख्य प्रश्न आर्थिक आणि सामाजिक आहेत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, संविधान लागू केल्यानंतर आर्थिक समानता प्रस्थापित झाली, पण खऱ्या अर्थानं आर्थिक समानता प्रस्थापित झाली का, त्याचं मूल्यमापन करण्याची गरज आहे, त्याच्यावरती संशोधन होणं गरजेचं आहे. माझं असं व्यक्तिगत मत आहे की अत्यंत सिन्सिअरली, ऑनेस्टली, रिगरसली त्याचा विचार करणं आवश्यक आहे. खऱ्या चांगल्या पद्धतीनं आपण राजकीय समता समानता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतोय काय, आणि सामाजिक असमानता किती मोठ्या प्रमाणावरती आहे, जातीभेद, वर्णभेद यासारखे प्रश्न आजसुद्धा फार मोठ्या प्रमाणावरती ऐरणीवरती येत आहेत आणि आर्थिक विषमता फार मोठी आहे. अनेक संदर्भ आहेत. ऑक्सफॅमचा पंचवीसचा दोन हजार पंचवीसचा रिपोर्ट आहे, वर्ल्ड इनइक्वॅलिटी रिपोर्टचा दोन हजार चोवीसचा रिपोर्ट आहे. असे अनेक अहवाल हे सांगतात. दहा वर्षापूर्वी थॉमस पिकेटीनं सांगितलं होतं की विषमता जर तुम्ही नियंत्रित करत नसाल तर या देशामध्ये विकासाच्या प्रवाहामध्ये आणि विकासाचे जे लाभ आहेत ते विकासाचे लाभ शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणार नाहीत. ते करण्यामध्ये आपण अयशस्वी ठरलो. गरिबीचा प्रश्न आपण सोडवू शकलो नाही. चोवीस पंचवीसचा इकॉनॉमी सर्वे सांगतो एक्क्याऐंशी कोटी लोक गरीब आहेत. मग यांना वगळून आपण काय नवीन भारत निर्माण करणार? आहे ते प्रश्न जर आपण सोडवले, आहे ते जर सामाजिक, राजकीय आणि आर्थिक प्रश्न आव्हानं जर सोडवली तर तोच नवीन भारत असू शकेल. आणि याचं स्वप्न ज्या ज्यांनी संविधान निर्माण केलं, ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्याला एक गती दिली, एक दिशा दिली, एक मूर्त स्वरूप दिलं आणि कशा प्रकारची धोरणं आखायला पाहिजे, आर्थिक असू द्या, सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या, त्याची दिशा दिली, त्याकडं आपण दुर्लक्ष करतोय आणि नवीन नवीन विषय मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि ते विषय हे वास्तवापासून बाजूला जात आहेत का? ज्या देशामध्ये अठ्ठावीस टक्के उच्च शिक्षणातल्या सहभागाचा दर आहे तो देश विश्वगुरू कसा होणार? ज्या देशामध्ये एक्क्याऐंशी कोटी गरीब लोक आहेत तो देश महासत्ता कसा होणार? जागतिक पाचव्या क्रमांकाची, चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था कशी होणार? अवास्तव किंवा स्वप्नाळू उद्दिष्ट निश्चित न करता वास्तव काय आहे ते वास्तव विचारामध्ये घ्यावं आणि त्याला मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न करावा. हाच नवीन भारत आहे, हीच न्यू इंडिया आहे आणि ते आपण निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूया.
तशा प्रकारची धोरणं केंद्र सरकारपासून, राज्य सरकारपासून, स्थानिक सरकारपर्यंत आपण नियोजित करणं आवश्यक आहे, आखणं आवश्यक आहे आणि त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. तर तरच खऱ्या अर्थानं ज्या आनंदानं, उत्साहानं आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय त्याला वास्तव स्वरूप प्राप्त होईल, त्याला एक वास्तवता निर्माण होईल. अन्यथा हे सगळं वरवरचं होईल. आपल्याला वरवरचं नको आहे, वास्तव पाहिजे. आणि वास्तवासाठी भूतकाळामध्ये कुणी काय सांगितलं, संविधान निर्मात्यांनी काय सांगितले, संविधानाच्या अंमलबजावणीची काय स्थिती आहे, आर्थिक धोरणांच्या अंमलबजावणीची काय स्थिती आहे, लोकांचे प्रश्न काय आहेत, सामाजिक प्रश्न काय आहेत, याचा आढावा घ्यावा, याचा उहापोह घ्यावा आणि विकास धोरणामध्ये, देशाच्या राष्ट्राच्या धोरणामध्ये अंतर्भूत करावं आणि त्याची अंमलबजावणी करावी. ती अंमलबजावणी करताना प्रामाणिकपणे करावी, सिन्सिअरिटी, ऑनेस्टी, रिग्रेसनेस त्यामध्ये असावा. या देशातल्या प्रत्येकाचं कल्याण व्हायला पाहिजे, शेवटचा जो माणूस आहे त्या प्रत्येकाला आनंद मिळायला पाहिजे. अशी धोरणं म्हणजे नवीन भारत आहे आणि ती विचार अगोदरच दिलेले आहेत. गरज आहे ती धोरणं आखणं आणि त्याची अंमलबजावणी करणं. भविष्यामध्ये या दिशेनं सर्व प्रकारची सरकारं प्रयत्न करतील, अशा प्रकारची आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं अपेक्षा करूया आणि थांबूया. धन्यवाद.